नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत घरातील महिला आहेत किंवा लहान मुले आहेत त्यांच्यासाठी खास योजना आलेली आहे. महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी कोणत्या महिला पात्र ठरणार आहे व कोणती महिला अपात्र ठरणार आहे? घरातील स्त्री आहे किंवा घरामध्ये शेती आहे आणि नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, एखाद्या घरातील व्यक्तींना किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तींना सरकारी नोकरी आहे, त्याचबरोबर चाळीस ते पन्नास हजार दर महिन्याला पगार येतो आहे, त्या व्यक्तीने हा अर्ज भरावा का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा जो अर्ज आहे हा भरावा का? अर्थसंकल्पामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस हा अर्ज सादर केलेला आहे. यामध्ये या योजनेची घोषणेची याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना या योजनेअंतर्गत राज्यातील घरी ज्या लहान मुली आहेत, जसे की सतरा, अठरा, एकवीस वयाच्या ज्या मुली आहेत, घरातील स्त्रिया असेल, जसे की त्यांच्याकडे शेत नसेल किंवा शेती असेल, तर ज्यांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे आणि किंवा अदर कास्टमध्ये त्यांचं लग्न झालेलं आहे, तर त्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकता का? हा अर्ज तुम्ही भरू शकता का? तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये या योजनेअंतर्गत राज्यातील महिला व बहीण ह्या ज्या आहेत ह्या दोघी स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी महिला व त्यांच्यावर मुलाची आरोग्य व त्यांची काळजी करणे, घरातील सर्व कामं करणे, मुलांच्या शैक्षणिक बाबतीत पालनपोषणमध्ये त्यांची सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारने योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिला व बहीण असेल, आर्थिक व दुर्बल महिलांसाठी जमा होणार आहे प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये. तर पहा, घरातील स्त्रियेची वय जे आहे ते एकवीस ते साठ वयोगटापर्यंत राहणार आहे. तुम्हाला दीड हजार पगार दर महिन्याला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पहा, ज्यांना दहा हजार पगार येतो महिन्याचा, पंधरा हजार, तेरा हजार, अठरा हजार ज्यांना महिन्याचा पगार येतो वीस हजारापर्यंत, तर त्या व्यक्तींनी किंवा ज्या महिला आहेत, बहीण आहे, त्यांनी हा अर्ज भरू शकता का? तर पहा, ज्यांचा दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, तेरा हजार पगार येतो तर त्यांनी हा अर्ज भरू शकता. तर पहा, अशा काही महिला आहेत, घटस्फोट घेतलेल्या असतील किंवा निराधार महिला असतील, अशा महिलांना या योजनेअंतर्गत दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या कुटुंबामध्ये जेवढं सदस्य आहेत त्यांचे जे एकत्रित वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असावे हे गरजेचे आहे, तरच या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर पहा, यांचे अर्ज अजून चालू झालेले नाहीत, तर जी बालविकास मंत्री आहे त्यांनी माहिती दिलेली आहे, तसेच ही अर्थसंकल्पात घोषणाही केलेली आहे. याचे अर्ज चालू झाल्यानंतर याचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे.